ट्रॅक्टरची टायरलीखाली दबून तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक 24 मार्च 2024 रोजी दुपारी 2 वाजेदरम्यान घडली आहे. योगेश पांडुरंग कोरडे, वय 23 वर्षे, राहणार आसाई, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना असे मयताचे नाव आहे. याविषयी सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की रविवार रोजी सिपोरा बाजार येथे बाजारात मका विकून घरी आसाई येथे परत असताना अचानक तोल जाऊन टायरली उलटली. टायरलीमध्ये मागे बसलेले योगेश यात दबला. जवळील लोकांनी त्याला bhokardan येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केले. सदरील घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याचे पश्चात आई, वडील, एक बहीण असा परिवार आहे. योगेश हा घरचा कर्ता होता. आई वडीलचा सहारा गेल्याने कोरडे कुटुंबावर दुःखाचे डोंगर कोसळले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अख्तर शेख हे करीत आहे. Indian News 8315.